नाशिकच्या देवी इंटरनॅशनल हॉल येथे प्रोग्रेस अलियांसने हॅपिनेस सेमिनार पार पडलाय. सध्या शहरातली परिस्थिती बघितली तर प्रत्येक व्यापारी कुठल्या ना कुठल्या ताणतणावात दिसतोय. निराशा, व्यापाऱ्यांना प्रतिस्पर्धी असलेले व्यापाऱ्यांना ग्राहकांची उधारी, लहान आणि मध्यमवर्गीय व्यापारी वर्गाला साथ देण्यासाठी, त्यांना मोठं करण्यासाठी, त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी सुरतमध्ये दोन हजार चौदापासून प्रोग्रेस एलियन्स सुरुवात करण्यात आली आहे. बघता बघता प्रोग्रेस एलियन्सच्या या हॅपीनेसच्या कार्यक्रमाद्वारे अनेकांनी आपलं टेन्शन फ्री केल्याचं दिसून येतंय. ते कसे पाहूयात.
सर क्या हुआ?
दर्द सा दिल में होता है।
एक पच्चीस ग्राम का पेन आप मात्र मात्र चार मिनट नहीं पकड़ पाए, लेकिन उस घटना को आप जिंदगी भर पकड़ के रखते हैं जो आपको दर्द देती है। एक पेन जो आपको चार मिनट तक सहन, कोई बात नहीं, दर्द हो रहा है
इन बाहों को, इन राहों को छोड़े चलिया जाए कहाँ मानी।
मैडम? नहीं नहीं, ऐसा नहीं।
अरे बोल राधा बोल, संगम होगा कि नहीं?
संगम होगा कि नहीं?
हर जन्म में रंग बदल के ख्वाबों के पर्दों पे हम खिले हम है राही के फिर मिलेंगे चलते हम प्यार के चलते चलते।
मेरे बॉस आ गए। दर्द हो रहा है? सिर्फ उस समय तक पकड़ के रखना है जब आपको ये फाइनल हो जाए।
भंवर करे करे पुकार
कोई मुझे अच्छा बोल दे वो भी हैप्पीनेस नहीं है। वो सब क्या है? और स्किन टच, इसके अंदर होने वाला बदलाव। सर क्या हुआ? एक पच्चीस ग्राम का पेन आप मात्र मात्र चार मिनट नहीं पकड़ पाए, लेकिन उस घटना को आप जिंदगी भर पकड़ के रखते हैं जो आपको दर्द देती है। एक पेन जो आपको चार मिनट तक सहन नहीं हुआ, लेकिन वो मानेंगे।
प्रोग्रेस एलियन्स वर्षातून एकदा हा प्रोग्राम घेत असतो. या प्रोग्रामद्वारे अनेकांनी योग्य मार्गदर्शन घेऊन टेन्शन फ्री झालेत. तसेच जत्रा हॉटेल या ठिकाणी देवी इंटरनॅशनल हॉल येथे रविवारी मुसळधार पाऊस असताना देखील या ठिकाणी एकशे साठ लोकांनी येऊन कार्यक्रम अटेंड केलाय. सुरतचे कमल देओरा, दिलीप पटेल, रमेश वाघाणी यांनी आपण मानसिकरित्या आनंदी कसं राहू शकतो, आपण हॅपी कसं राहू शकतो याचं मार्गदर्शन केलंय. तसेच काहींनी आपले अनुभव देखील मांडलेत.
प्रोग्रेस अलायन्स एक नॉन प्रॉफिट मोटिव्ह संस्था आहे, जी व्यावसायिकांवर तीनशे साठ अंशने काम करते, त्यांना सपोर्ट देते, त्यांच्यासोबत कोणी आहे याची व्यावसायिकांना जाणीव देते. नाशिक येथे बावीस डिसेंबर रोजी या संस्थेचा पहिला चॅप्टर ओपन झालाय. बावीस व्यावसायिकांना घेऊन आजपर्यंत एकतीस व्यावसायिकच्या चॅप्टरमध्ये जोडले आहेत. यावेळी जागृती बांठिया, दीपक पटेल, मिहीर पटेल, लक्ष्मीकांत विश्वकर्मा, जिगर वासाणी, संपत जाधव, संगम बोंद्रे उपस्थित होते.
नासिक के लोगों को, यहाँ के बिजनेसमैन को, यहाँ के एंटरप्रेन्योर्स को ये पता चले कि हैप्पीनेस यानी कि आनंद, खुशी और हैप्पीनेस क्या होती है, वो वस्तु, पदार्थ, बेहतर चीज़ें, हॉलीडेज, बड़े मकान, टर्नओवर और प्रॉफिट में नहीं है, बल्कि क्षमा करने में, ग्रेटिट्यूड में, कृतज्ञता में, आज में जीने में, किसी को मदद करने में, किसी के काम आने में, जो प्राप्त है वो पर्याप्त है, ये जीवन जीने में, न भूत में न भविष्य में, बल्कि वर्तमान में अपने जीवन को जीकर लोगों में हंसी और खुशी बांटना ही सच्चा हैप्पीनेस का सोर्स है। इसी बारे में आज ये प्रोग्राम था। नासिक की जनता और नासिक के लोगों का मैं धन्यवाद देता हूँ कि हैप्पीनेस प्रोग्राम में इन्होंने पार्टिसिपेट किया और अपने जीवन के लिए नई चीज़ों को डिस्कवर करके अपने जीवन में बदलाव लाया। धन्यवाद।
नाव संपत शिवाजी जाधव. आजच्या अ, देवी इंटरनॅशनल हॉटेलला happiness program, happiness real happiness life काय असते हे इथे आपला प्रोग्राम झालेला आहे. तर या प्रोग्राममध्ये आनंद आणि खुशी, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुशी आणि आनंद कसा असतो हे आमच्या ह्या प्रोग्रामला.
मी प्रिया जाधव. आज प्रोग्रॅम प्रोग्रेस अलायन्सतर्फे हॅपीनेस हा प्रोग्राम नाशिकमध्ये झालेला आहे. त्यामध्ये सरांनी आम्हाला जे शिकवलं ते कुठेही मिळणार नाही, कोणत्याही मार्केटमध्ये. सरांनी जी खुशी आम्हाला आज आम्ही घरी घेऊन जातो आहे ती खूप मोठी आहे. सरांनी एकच शब्द आम्हाला आयुष्यात शिकवला, सॉरी. तो खूप मोठा आहे. तो कोणाला पण बोलला, आपली हॅपी आपली लाईफ इझिली बदलते. Okay, thank you.
हा जो प्रोग्राम ठेवलेला होता एकदम सरप्राईजली होता. म्हणजे हॅपीनेस खरं लाईफमध्ये काय असतं हे आज इथे येऊन कळालं आहे की आपण ज्या बर्डन खाली दबलेलो असतो ते आपण कसं दूर केलं पाहिजे. ज्या गोष्टी आपण पकडून ठेवतो त्या कधीच लाईफमध्ये पकडल्या नाही गेल्या पाहिजे. जसं आपला इगो हर्ट होतो आणि त्या गोष्टी आपण पकडून ठेवतो, त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यात फक्त स्ट्रगल, दुःख आणि त्याच गोष्टीचा विचार करून करून आपण जास्त बर्डनमध्ये दबतो. तर ह्या प्रोग्राममध्ये आल्यावर मला असं रिअलाईज झालं की आपण जे मागची निगेटिव्हिटी असते आणि आपला इगो असतो की ज्या आपल्याला दुःख देतात ज्या गोष्टी, त्या आपण अवॉइड केल्या पाहिजे आणि त्यांना सोडून दिलं पाहिजे. Thank you.